कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. नारळी पौर्णिमेला शिवसेना ठाकरे गट व भाजपची कुडाळमध्ये रॅली. रॅली दरम्यान कुडाळमध्ये दोन्ही कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची. महाड शासकीय रुग्णालयातील शवविच्छेदन गृहात अस्वच्छता, दुर्गंधी. मृत्यूनंतरही मृतदेहांच्या यातना कधी संपणार, मृतांच्या नातेवाईकांचा संतप्त सवाल. रत्नागिरीच्या उक्षी घाटात अवघड वळणावर ट्रक फसला. गुगल मॅपद्वारे रस्ता शोधणे पडले महागात. दिशादर्शक फलक लावण्याची ग्रामस्थांची वारंवार मागणी, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. आणि कोकणात नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी. पाहूया सविस्तर वृत्त. नारळी पौर्णिमेनिमित्त काल कुडाळ शहरात भाजप आणि uddhav thackeray शिवसेनेकडून वेगवेगळ्या रॅलींचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान राज्यातील राजकीय परिस्थिती पाहता कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी कुडाळ पोलिसांचा कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तरीही ठाकरे शिवसेना कार्यालयाकडे दोन्ही पक्षांच्या रॅली येताच वाहतुकीची मोठी कोंडी झाली. या दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला. याचवेळी भाजप आणि ठाकरे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
रायगड जिल्ह्यातील महाड हा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा सांगणारा एक औद्योगिक तालुका. महाराष्ट्रातील इतर तालुक्यांपेक्षा जगात वेगळी ओळख असणारा हा तालुका. संपूर्ण महाराष्ट्रासह अखंड भारताला अभिमान असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांची राजधानी आणि समाधी असणारा हा तालुका. समानतेचा संदेश आणि क्रांतीची चळवळ उभा करणारा हा तालुका. भक्तीची परंपरा आणि संस्कृती जपणारा हा तालुका म्हणून ओळखला जातो. याच तालुका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे मेटाकुटीला आली आहे जनता. सतत मंत्री संत्र्यांचा राबता असणाऱ्या या तालुक्याला चांगली आरोग्य सेवा नाही. एवढंच काय तर मृत्यूनंतरही शवविच्छेदन करताना नागरिकांना नरक यातना भोगाव्या लागत असताना महाड शासकीय रुग्णालयात असलेल्या शवविच्छेदन गृहात असणारी अस्वच्छता, दुर्गंधी आणि मृत व्यक्तींच्या व कुजलेल्या मृतदेहांच्या कपड्यांचे ढीग पाहायला मिळत आहेत. महत्त्वाचे म्हणजे मृत्यूनंतरही मृतदेहांच्या या यातना कधी संपणार? शासकीय अधिकारी पुढारी हे यांना दिसत नाही का? मग सगळेच मूग गिळून गप्प का आहेत असा सवाल मृतांचे नातेवाईक आता करतायत.
काल जी एक परिस्थिती जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये 3 महाबळेश्वरचे जे तरुण बुडाले, तर त्यावेळेस जेव्हा आम्ही त्यांना त्यांचे जे बॉडी आपल्या सरकारी रुग्णालयात जेव्हा घेऊन आलो त्यावेळेस जेव्हा पोस्टमॉर्टमसाठी जेव्हा त्यांना नेण्यात आलं तेव्हा तिथली जी परिस्थिती बघितली पोस्टमॉर्टम रूमची, ती एवढी भयावह होती की त्याच्यात पूर्णतः घाण होती, त्याच्यामध्ये मुंग्या डिंग्या झालेल्या होत्या. आम्ही स्वतः त्याच्यामध्ये साफसफाई करून त्याच्यामध्ये पोस्टमॉर्टम करण्यासाठी आम्ही सहकार्य केलं. आणि वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की जे महाड मध्यवर्ती ठिकाणी आहे आणि आजूबाजूला आपल्या दुर्घटना नेहमी घडत असतात, असं असताना काल परिस्थिती अशी होती की जेव्हा शवविच्छेदनासाठी पोस्टमॉर्टमसाठी जो माणूस होता त्यासाठी नातेवाईकांना प्रत्येकी 2000 रुपयाची मागणी केली गेली आणि ती आम्ही आमच्या म्हणजे पोस्टमॉर्टम त्या व्हावं ह्या दृष्टीने आम्ही ते 2-2 हजार रुपये काल त्यांना दिले. 2000च्या ऐवजी नंतर लास्ट तिघांचे मिळून 4000 रुपये आम्ही दिले आणि नंतर ते पोस्टमॉर्टम झालं. तर अशा पद्धतीने जर परिस्थिती असेल तर मग आपण ऐतिहासिक शहर वगैरे सगळ्या जे आपण थापा मारतो ते कशासाठी? तर माझी शासनाकडे हीच हे आहे की तिथलं जे महाडचं ऐतिहासिक जर हे जर जपायचं असेल तर आपल्या ज्या सोयीसुविधा आहेत त्यासुद्धा तशाच पद्धतीने उपलब्ध करून दिल्या पाहिजे की जेणेकरून बाहेरगावी जर कुठली जरी दुर्घटना घडली तर पोस्टमॉर्टमची जर दुर्दैवाने जर परिस्थिती आली तर आपल्या इकडे चांगल्या व्यवस्था असाव्यात, ही माझी शासनाकडे मागणी आहे.
मुंबई गोवा महामार्गावरून जाताना निवळी मार्गे गुगल मॅपद्वारे शॉर्टकट वापरून उक्षी घाटातून प्रवास करताना ट्रक अडकल्याने वाहतूक खोळंबली होती. सुदैवाने ट्रक चालकाने प्रसंगावधान राखत ब्रेक लावल्याने मोठा अनर्थ टळलाय. अन्यथा हा ट्रक 400 फूट खोल दरीत कोसळून दुर्घटना झाली असती. ही घटना काल सोमवारी सायंकाळी 19 ऑगस्ट रोजी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ट्रक बाजूला करण्याचे प्रयत्न उक्षी ग्रामस्थांकडून होत आहेत. सविस्तर वृत्त असे की मुंबई गोवा महामार्गावरून ट्रक मुंबईच्या दिशेने जात होता. निवळी येथे आल्यानंतर त्याने गुगल मॅपचा आधार घेतला. मात्र उक्षी घाटातून हा ट्रक जाईल की नाही याची नवशिख्या ट्रक ड्रायव्हरला कल्पना नव्हती. उक्षी घाटातून जाताना एका अवघड वळणावर तो फसला. यामुळे दोन्ही बाजूला वाहतूक खोळंबली होती. मात्र येथील ग्रामस्थांना याची माहिती मिळताच त्यांनी आजूबाजूची झाडी तोडून मार्ग मोकळा केला. थोड्या वेळाने ट्रक मार्गस्थ झाला. दुसऱ्या वेळी काढल्यानंतरही चालकाला या रस्त्याचा अंदाज न आल्यामुळे तिसऱ्या वेळी पुन्हा एका टर्नमध्ये तो अडकला. यामुळे ग्रामस्थ संतप्त झालेत. इतर वाहनांना खोळंबा झाल्यामुळे हॉर्न वाजवून गोंगाट करण्यात आला. येथील ग्रामस्थांनी वारंवार दिशादर्शक फलक, माहिती फलक लावण्याची मागणी करून देखील सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यामध्ये 18 गाव विभागात विजांच्या कडकडाटासह पडलेल्या पावसामुळे वीज पडून गाव आंबवली भिंगारा धनगरवाडीतील गरीब शेतकरी रामचंद्र विठू केंडे यांची गाभण गाय जागीच मृत्युमुखी पडली आहे. शासनाने या नैसर्गिक आपत्तीची तातडीने दखल घेऊन योग्य ती भरपाई मिळवून द्यावी अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी आता मागणी केली आहे.
नमस्कार, आता आपण आहोत खेड तालुक्यातील आंबवली गाव धनगरवाडीवर. काल रात्री नैसर्गिक आपत्तीमुळे पावसाळ्याच्या वेळेत इथे वीज पडलेली आहे. हे ते विजेचं ठिकाण आहे आणि हे झाड आहे आणि इथे वीज पडल्यानंतर हा शेजारीच गाईचा गोठा आहे. ह्या काकांचा तो गोठा आहे, हे मालक आहे त्यांचे. आणि या इथे पडल्यानंतर अशी ती सरपडत सरपडत या गोठ्यामध्ये घुसली आणि त्यांची एक गाय दगावली. त्या गाईला 8 महिन्याची ती गर्भधारण होतं तिचं. शेतकऱ्याचं तसं म्हटलं तर खूपच नुकसान झालेलं आहे. त्याबद्दल हे सगळे या गावची ग्रामस्थ शिवाय आंबवली गावचे सरपंच इथं उपस्थित होते, पोलीस पाटील आहेत आणि शिवाय त्यांचे सहकारी आहेत, इथल्या गावचे मंडळी आहे. आणि गाव तसं खूप उंचावर आहे, इथे सेवा पुरवणं पण थोडंसं कठीण जातं, तरीसुद्धा ही लोकं आपले अंगमेहनतीने इथं काम करून आपला उदरनिर्वाह करतायत.
रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील आगर वांगणी मधलीवाडी येथील शिंदे गटातील जिगर पवार, भूषण पवार, मयूर म्हादलेकर, आकाश करबेले, यश म्हादलेकर, सागर म्हादलेकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी उजगाव पंचायत समिती सहसचिव सुबोध खांडेकर यांच्या प्रयत्नातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केलाय. दापोली मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय संजय कदम यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये हा जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलाय.
या कार्यक्रमाप्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, दशरथ पाटील, विभाग प्रमुख कल्पेश शिगवण, सुरेश शिगवण, संदेश गोरिवले, संदीप गोरिवले, संजय गावडे, स्वप्नील मांडवकर, प्रशांत कदम, जयदेव बेंडकर, प्रकाश कावणकर तसेच सर्व शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, महिला तसेच शिवसैनिक, युवा सैनिक, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बा समुद्रा शांत हो, सर्वांचं रक्षण कर असं आवाहन करत रत्नागिरीत उत्साही वातावरणात नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. रत्नागिरी पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पोलीस दलाकडून मानाचा नारळ समुद्राला अर्पण करत समुद्राला शांत होण्याचं आणि सर्वांचं रक्षण करण्याचं आवाहन केलंय. शहरातील मांडवी किनारी पोलीस दलाच्या वतीने ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर समुद्राची पारंपरिक पद्धतीने पूजा करून पावसाळ्यात खवळलेल्या समुद्राला शांत होण्यासाठी गाऱ्हाणे घालण्यात आले. यावेळी शहर पोलीस ठाण्यातील पोलीस मुख्यालयातील पोलीस बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी मच्छीमार आणि सर्वसामान्य नागरिकांनी देखील समुद्राला नारळ अर्पण केलाय. लायन्स क्लब संस्थेमार्फत विविध समाजोपयोगी कार्यक्रम रत्नागिरी जिल्ह्यात होत असतात. असाच एक अनोखा उपक्रम लायन्स क्लब रत्नागिरी मार्फत आयोजित करण्यात आला होता. निमित्त होतं राखी पौर्णिमेचं. रत्नागिरी नगर परिषदेतील कर्मचारी रोज रत्नागिरी स्वच्छ राहावी यासाठी प्रामाणिकपणे कार्य करत असतात. अशा सेवाभावी सफाई कर्मचाऱ्यांना लायन्स क्लबमधील महिला सभासदांमार्फत राख्या बांधण्यात आल्या. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन क्लब अध्यक्ष गणेश धुरी यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. यावेळी लायन्स क्लबच्या महिला सभासद श्रेया केळकर, शिवानी पानवलकर, स्नेहा केळुसकर, प्राची शिंदे, साक्षी धुरी, स्नेहल नागवेकर, श्यामल सेठ तसेच क्लब सचिव विशाल ढोकळे उपस्थित होते. उपस्थित 130 सफाई कामगारांना राख्या बांधून ओवाळणी करण्यात आली. तसेच सर्व सफाई कर्मचाऱ्यांना क्लबतर्फे लाडू आणि स्नॅक्सची सोय करण्यात आली. सर्व कर्मचारी वर्गांनी यावेळी लायन्स क्लबच्या या अनोख्या उपक्रमाचं कौतुक केलंय. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील नागोठणे कोळीवाड्यासह रायगड आणि कोकणात नारळी पौर्णिमेचा सण अत्यंत उत्साहात आणि धुमधडाक्यात साजरा झाला. पारंपरिकपणे कोणतेही नवीन कार्य सुरू करण्यासाठी नारळ फोडणे शुभ मानले जाते. तसेच मासेमारी आणि जलव्यापारांची सुरुवात करण्याआधी कोळी बांधव दर्याला नारळ अर्पण करत असतात. नारळी पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे, कारण कोळी बांधवांसाठी समुद्र पवित्र आहे. या दिवशी कोळी बांधव आपले आयुष्य चालवण्याचं साधन मानल्या जाणाऱ्या समुद्राची पूजा करतात. नाव, नौका, होड्या या आयुष्याचा अविभाज्य भाग असल्यामुळे या दिवशी त्यांची पूजा करून मासेमारीला खऱ्या अर्थाने सुरुवात करतात. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धनमध्ये सुद्धा हा नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या धुमधडाक्यात साजरा करण्यात आला.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील निवी गावाच्या हद्दीत बळीराजा फाउंडेशन व रोहा प्रेस क्लब यांच्या विद्यमाने राखी पौर्णिमा ह्या बाहू बहिणींच्या पवित्र रक्षणाच्या सणाला बळीराजा फाउंडेशन व पत्रकार, गावकरी महिला, पुरुष व तरुणांनी मोठ्या उत्साहात झाडांचे रक्षण करण्याची जबाबदारी घेतली आहे. या भावनेतून असंख्य झाडांना राखी बांधून त्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी व्यक्त करण्यात आली आहे. खऱ्या अर्थाने रक्षाबंधन सणाचे महत्त्व सर्वांसमोर दाखवून देण्यात आले. सगळीकडे विकासाच्या नावाखाली असंख्य वृक्षांची कत्तल होते. त्याचे परिणाम वातावरणातील वाढते तापमान हे आपण या वर्षात देखील उन्हाळ्यात अनुभवण्याचं सांगण्यात आले. आणि म्हणूनच पत्रकार राजेंद्र जाधव यांनी तरुणांना, गावकऱ्यांना जागरूक करून बळीराजा फाउंडेशन व प्रेस क्लब व महिला भगिनी गावकरी यांना झाडांना राखी बांधून त्यांचे रक्षण करण्याची स्वयंस्फूर्तीने घेण्याचं आवाहन केलं. त्याला चांगला प्रतिसाद देखील मिळालाय. राखी बांधून भावाप्रमाणे ओवाळणीत रक्षणाची जबाबदारी घेतली आहे. या कार्याला बळीराजा फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मोरे, संस्थापक राजेंद्र जाधव, उपाध्यक्ष तुकाराम भगत व असंख्य सदस्य तसेच पत्रकार, महिला भगिनी, तरुण वर्ग सहभागी झाला होता.
तरी एखादी बहीण जेव्हा भावाला ओवाळणी करते तर गमतीने म्हणते, माझ्या ओवाळणीत काय? जेव्हा ती बहीण झाडाला ओवाळणी करते तर झाडाला म्हणते, मला ओवाळणीत काय टाकतंस? तर झाड म्हणतो की तुला मी इतकं भरभरून हजारो शेकडो वर्षे दिलेलं आहे, ऑक्सिजन दिलेला आहे, निर्मळ वातावरण दिलेलं आहे, त्याच्यानंतर चांगलं निसर्गाचं संतुलन राखण्याचं काम मी करतो. त्या झाडाचं आज रक्षाबंधन म्हणजे झाडाला रक्षाबंधन करण्याचा छोटासा एक मनामध्ये सकाळी कल्पना आली आणि आज आपण मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी आणि झाडांचे भाऊ म्हणजे झाडाला जेव्हा ओवाळणी जेव्हा करतो, राखी झाडाला बांधली जाते तेव्हा झाडाने रक्षण करायचं असं एक आपण प्रकार धरूया की त्याला आपण झाडाला रक्षा बांधलेली आहे म्हणजे राखी बांधलेली आहे. तेव्हा झाड म्हणतो तुझं मी रक्षण करेन, कारण तूही माझं रक्षण कर. तू माझं रक्षण जर एक 2 वर्ष जर केलंस तर तुझ्या पुढच्या पिढीचं सुद्धा मी वर्षानुवर्षे रक्षण करेल, असं झाडाने आपल्याला एक संकेत दिलेला आहे, मेसेज दिलेला आहे. आणि मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भगिनींना माहिती आहे की निसर्गात संतुलनाची प्रचंड आज गरज आहे. आज बघा, पावसाला मला थोडं 5-6 दिवस नाही, पावसात प्रचंड भिजलो तरी आपल्याला थंडी लागत नाही, गरम प्रचंड होतं, एवढा उकाडा होत आहे. आजचा तापमान 33-34 आहे, म्हणजे थंडी नावाची गोष्ट संपलेली आहे. मगाशी एक आपण सहज म्हटलं अध्यक्षांना की आपण गोधड्या, त्याच्यानंतर भुरमूस, ब्लँकेट, घोंगडी हे दिवसच आता संपलेले आहेत. स्वेटर आता मुलं ह्याच्या पुढे घालणार नाहीत. ही परिस्थिती ओढवलेली आहे निसर्गाचं संतुलन बिघडल्यामुळं. तर आपण एक चांगला मेसेज देऊया की आपल्या भावाबरोबर निसर्गसुद्धा, प्रकृती ईश्वर आहे, असं सगळं निसर्गामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचं आपण एक चांगलं जतन, आपुलकीने निसर्गाला प्रेम दिलं तर निसर्गसुद्धा आपल्याला परतफेड त्याची चांगली आनंदाचं आणि सुखाचं करेल, एवढंच. आणि आपण एक थोडासा एक सकाळी मेसेज टाकला आणि खरंच आमच्या गावातल्या सुद्धा नवनीता आणि बाकी बॉबी वहिनी, तुम्ही सगळेजण आपले बळीराजाचे सगळे आपण एक पदाधिकारी सदस्य आपण या ठिकाणी जमलो आणि छान असा पिंपळा मागे आहे, कारण पिंपळा आणि वड ही फार भारतीय संस्कृतीमधली आणि निसर्गाचं पर्यावरणाचं समतोल राखणारी मोठी झाडं आहेत, पाण्याचा स्रोत ठेवणारी झाडं आहेत.
आणि खरंच आपण मोठ्या संख्येने आलात आणि झाडांना राखी बांधलेली आहे आणि एक आपण त्याला राखी ज्यांनी ज्यांनी बांधलेली आहे त्याच्यावर त्याला भगिनीचं लक्ष पाहिजे की झाड कुठे सुकत नाही ना, त्याला आता पाण्याचे तर काही मला वाटत नाही झाडांना पाणी पाहिजे. एक चांगला मेसेज आपण पूर्ण अगदी निसर्गप्रेमी आहे सगळ्यांना आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि खरंच छोटे खाणी मस्त छान कार्यक्रम झालेला आहे. आणि तुकाराम महाराजांचा अभंगप्रमाणे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आलवेती हा मेसेज आपण या ठिकाणी दिलेला आहे. एवढं सांगतो की आपण आलात, धन्यवाद.
आपदग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था रायगड व लाईफ गिअर सेफसेट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या सहकार्यातून ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी आपत्कालीन मदत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात रुग्णालयातील डॉक्टर, परिचारिका, सेवक, कर्मचारी आणि रुग्णांनी देखील सहभाग घेतला होता. एखादी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यानंतर हाती असलेल्या संसाधनातून कशा प्रकारे परिस्थितीवर नियंत्रण मिळवता येते याचे प्रात्यक्षिकासह विस्तृत असे मार्गदर्शन अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे Gurunath Sathelkar, life gear Safeset private लिमिटेडचे पंकज बागुल आणि सौरभ घरत यांनी केलं. चौक ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टर सविता कालेल यांनी पुढाकार घेऊन या शिबिराचं आयोजन केलं होतं. रुग्णालयात उपलब्ध असलेली संसाधने, आग प्रतिबंधक उपकरणे आणि साहित्य यांचा वापर कसा व कोणत्या वेळी करावा याबाबत चित्र स्वरूपात माहिती देऊन कर्मचाऱ्यांकडून त्यांनी हाताळणी देखील करून घेतली गेली. शिबिराच्या शेवटी रुग्णालय परिसरात प्रत्यक्ष आग लावून त्यावर नियंत्रण आणण्याचे धडे कर्मचाऱ्यांना देण्यात आले. महाराष्ट्रात विविध ठिकाणी रुग्णालयात झालेले अपघात पाहता रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना अशा प्रसंगात मदतकार्य करण्याकरता योग्य प्रशिक्षण देणे आवश्यक असल्याने आपण या शिबिरासाठी आग्रह धरल्याचे डॉक्टर सविता कालेल यांनी प्रतिपादन करताना सांगितले. विजय भोसले, अमित गुजरे आणि चौकट ग्रामपंचायतचे सदस्य निखिल मालुसरे हे देखील या शिबिरात सहभागी झाले होते. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील ओणी येथे शेर्लिन मोंटा रिसॉर्ट परिसरात वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. निसर्गरम्य कोकणात उष्णतेचा पारा दिवसेंदिवस वाढतोय. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी तरुण उद्योजक अविनाश पाटील आणि हर्षद गावकर यांनी प्रतिवर्षी 2000 वृक्ष लागवड करण्याचा निर्णय घेतलाय. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात प्रत्येक वर्षी 2000 झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आलाय. वृक्ष लागवडीमध्ये वड, पिंपळ, साग व फळझाडांचा प्रामुख्याने समावेश करण्यात आलाय. वृक्ष लागवडीचा शुभारंभ उद्योजक अविनाश पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली.
मी इथून आता हे सगळं वनीकरण करायचं किंवा झाडांचं प्लांटेशन करायचं असा हेतू ठेवून हे काम चालू केलं आहे. मुळामध्ये पिंपळ, वड हे सगळी जी ऑक्सिजन रिलीजिंग प्लांट आहेत हे आम्ही जास्त करून प्राधान्य देणार आणि मग आंबा, फळझाडं, सागाचे वृक्ष की जेणेकरून सगळं नॅचरल सायकल त्याच्यामध्ये पूर्ण इस्टॅब्लिश होईल. तर आता आम्ही असं हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यामध्ये ह्या वर्षी फोकस करतोय आणि त्याप्रमाणे आम्ही इथून हे सगळं पुढे डेव्हलपमेंट टप्प्याटप्प्यात दरवर्षी चालू ठेवणार.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील वरसे गावात लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि ग्रामपंचायत वरसे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्स्फूर्त प्रतिसाद देत तब्बल 300 नागरिकांनी आज सहभाग दर्शवला. तर शिबिराचे उद्घाटन सरपंच अमित मोहिते यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, चष्म्याचं वाटप तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया यांसारख्या सेवांचा समावेश होता. हे शिबिर विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामसेवक सावंत, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी तसेच ग्रामस्थ व शिबिरार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिबिराच्या यशस्वी आयोजनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधान दिसून येत होतं.
लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट, ग्रुप ग्रामपंचायत वरसे तसेच स्वामी विवेकानंद रिसर्च सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आज मारुती विखे पाटील सभागृह येथे नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित केलं आहे. त्यामध्ये जवळजवळ 100 ते 150 लोकांच्या आतापर्यंत तपासणी झालेली आहे. त्याच्यामध्ये काही पेशंट असे आहेत की त्यांचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागेल. ते मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्री ऑफ चार्जमध्ये करण्यात येईल. तसेच इथं लागणाऱ्या चष्मा असतील त्याही ग्रामपंचायत वरसे व विवेकानंद रिसर्च सेंटर रोहा यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना मोफत देणार आहोत. तसेच डोळ्यामध्ये असलेल्या पडद्याचे ऑपरेशनसुद्धा या माध्यमातून फ्रीमध्ये आम्ही करणार आहोत.
या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.